नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 13 मार्च 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहूयात. तर भारत कोणत्या देशासोबत खंजर 12 व्यायामाचे आयोजन करत आहे? तर किर्गिझस्तान या. यानंतर आसाम सरकारने जागीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव बदलण्याची घोषणा कोणाच्या नावावर केली आहे? तर रतन टाटाजी यांच्या. यानंतर मित्रांनो, कॅनडाचा पुढील पंतप्रधान कोण झाले आहेत? तर मार्क कार्नी झाले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, तर वेटलँड वाईज यूज श्रेणीतील वार्षिक प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणारा नुकताच पहिला भारतीय कोण बनला आहे? तर डॉक्टर जयश्री व्यंकटेशन बनला आहे. यानंतर आयफा अवॉर्ड्स 2025च्या 25व्या आवृत्तीमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार नुकताच कोणाला मिळाला? तर नितांशी गोयल यांना मिळालेला आहे. यानंतर मित्रांनो, world audio visual entertainment summit नुकतीच कोठे आयोजित केली जाईल? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून कोणाला निवडण्यात आले आहे? तर रचिन रवींद्रला. यानंतर मार्च 2025 मध्ये मायक्रोसॉफ्ट इंडियाच्या विकास केंद्राची पायाभरणी नुकतीच कोठे झाली? तर नोएडामध्ये झाली. यानंतर हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच HPCL चे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच CMD म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विकास कौशल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने अलीकडेच महिलांना 2500 रुपये देण्यासाठी महिला समृद्धी योजना मंजूर केली आहे? तर दिल्ली. यानंतर कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केले? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. यानंतर मित्रांनो, कालचा शेवटचा प्रश्न होता, तर साहित्य अकादमीचा सन 2024चा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला? तर सुदर्शन आठवले यांना जाहीर झाला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर 12 मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मॉरिशस या. कोणत्या? तर मॉरिशस या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या दौऱ्यावर मॉरिशसची राजधानी पोर्ट लुईस येथे पोहोचले आहेत.
तर 12 मार्च रोजी पंतप्रधान मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर भारतीय नौदलाचे जहाज INS Imphal मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभात सहभागी होईल. तर मित्रांनो, मॉरिशसविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मॉरिशस हा हिंदी महासागरातील एक द्वीप समूह आहे जो आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्याजवळ आहे. तर हा एक आफ्रिकन देश आहे. तर देशातील सुमारे 2/3 लोकसंख्या भारतीय वंशाची आहे. तर ब्रिटिशांनी त्यांना ऊसाच्या शेतामध्ये काम करण्यासाठी मॉरिशसमध्ये आणले होते. तर मॉरिशसची निम्मी लोकसंख्या ही हिंदू आहे, लक्षात ठेवा. यानंतर मॉरिशसची राजधानी आहे पोर्ट लुई, चलन आहे मॉरिशियन रुपया आणि सध्याचे पंतप्रधान आहेत नवीन राम गुलाम. ठीक आहे मित्रांनो, यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या देशामध्ये उष्णकटिबंधीय चक्रीवादळ अल्फ्रेडने मोठ्या प्रमाणावर विनाश केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए ऑस्ट्रेलिया या. कोणत्या? तर ऑस्ट्रेलिया या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उष्णकटिबंधीय चक्रीवादळ अल्फ्रेड ज्याने मार्च 2025 मध्ये ऑस्ट्रेलियाला धडक दिली, त्यामुळे मोठ्या प्रमाणात विध्वंस झालेला आहे. तर ऑस्ट्रेलियातील गोल्ड कोस्ट शहराला या चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका बसलेला दिसून येत आहे. तर अल्फ्रेड चक्रीवादळामुळे ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँड आणि न्यू साऊथ वेल्स भागात मुसळधार पाऊस आणि भूस्खलनामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर 9 ते 11 मार्च दरम्यान ग्रीडकॉन 2025चे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली येथे. कोठे? तर दिल्ली येथे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्रीडकॉन 2025चे आयोजन 9 ते 11 मार्च दरम्यान नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. तर हा कार्यक्रम Power Grid Corporation of India Limited, Power Grid आणि CIGRE Bharat यांच्या सहकार्याने ऊर्जा मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली आयोजित केला जात आहे. यानंतर मित्रांनो, ग्रीडकॉन 2025 अक्षय ऊर्जा एकत्रीकरण, ग्रीड लवचिकता, मालमत्ता व्यवस्थापन आणि डिजिटल परिवर्तनाचे भविष्य घडवण्याचे उद्दिष्ट आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ब्रँड फायनान्स इन्शुरन्स अहवालानुसार LIC ला जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँडच्या यादीत कोणते स्थान म्हणजेच कितवे स्थान देण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तृतीय स्थान देण्यात आलेले आहे. कितवे? तर तृतीय. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ब्रँड फायनान्स इन्शुरन्स 100 2025च्या अहवालानुसार भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजेच LIC हा ब्रँड स्ट्रेंथ इंडेक्स म्हणजेच BSI 100 पैकी 88 गुणांसह जागतिक स्तरावर तिसरा सर्वात मजबूत विमा ब्रँड म्हणून स्थान मिळवले आहे. तर पोलंड आधारित PZU 94.4च्या BSI स्कोअरसह रँकिंगमध्ये अव्वल आहे. तर त्यानंतर चायना लाईफ इन्शुरन्स 93.5 वर आहे. यानंतर जागतिक विमा कंपन्यांमध्ये LIC brand व्हॅल्यूमध्ये 12व्या क्रमांकावर आहे. तर SBI life 76व्या क्रमांकावर आहे, ज्यामुळे त्यांना टॉप 100 मध्ये फक्त 2 भारतीय विमा कंपन्या आहेत. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा. तर मित्रांनो, पाचवा प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर प्रश्न असा आहे, तर भारतातील पहिली रोड ट्रेन नुकतीच कोणी सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, व्होल्वोने सुरू केली आहे. कोणी? तर व्होल्वोने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर व्होल्वो ट्रक्सने भारतातील पहिली रोड ट्रेन सोल्युशन्स लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. तर त्याचा उद्देश आहे उच्च व्हॉल्यूम लॉजिस्टिक उद्योगात कार्यक्षमता वाढवणे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र सरकार रस्ते विकासासाठी नुकतीच कोणाची मदत घेणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आशियाई डेव्हलपमेंट बँक. लक्षात ठेवा, आशियाई डेव्हलपमेंट बँक. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न, तर फ्रीडम शील्ड नावाचा लष्करी सराव दक्षिण कोरिया आणि कोणत्या देशामध्ये सुरू झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, अमेरिका. कोणत्या? तर अमेरिका. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर फ्रीडम शील्ड हा कोरिया आणि युनायटेड स्टेट्सद्वारे आयोजित 11 दिवसांचा सराव आहे. तर हा सराव 10 ते 21 मार्च दरम्यान होणार आहे. पुढील प्रश्न, 2020 ते 2024 या कालावधीमध्ये जागतिक स्तरावर 10 सर्वात मोठ्या शस्त्रास्त्र आयातदारांमध्ये कोणत्या देशाचा समावेश नव्हता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, चीन या देशाचा. कोणत्या? तर चीन या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Stockholm international peace research institute च्या अलीकडील डेटावरून असे दिसून आलेले आहे की 2020 ते 2024 या कालावधीमध्ये भारत हा शस्त्रास्त्र आयात करणारा दुसरा सर्वात मोठा देश होता. जरी 2015 ते 2019 आणि 2020 ते 2024 दरम्यान व्यापाराच्या आकडेवारीत 9.3% घट झाली. यानंतर आशिया आणि ओशनियामधील 4 देश तर भारत, पाकिस्तान, जपान आणि ऑस्ट्रेलिया. तर 2020 ते 2024 मध्ये जागतिक स्तरावर 10 सर्वात मोठ्या शस्त्र आयातदारांपैकी एक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर भारताने अलीकडेच T-72 युद्ध रणगाड्यांच्या इंजिनसाठी कोणासोबत करार केला? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, रशियासोबत करार केलेला आहे. कोणासोबत? रशियासोबत. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने त्याच्या T-72 युद्ध रणगाड्यांसाठी प्रगत 1000 हॉर्स पॉवर HP engine खरेदी करण्यासाठी रशियाच्या राज्य शस्त्रास्त्र निर्यातक रोसोबोरोन एक्सपोर्टसोबत $248 दशलक्ष करारावर स्वाक्षरी केलेली आहे. तर भारतीय लष्कराच्या बख्तरबंद ताफ्यांची आक्षेपार्ह क्षमता वाढवणे हा या कारवाईचा उद्देश आहे. तर मित्रांनो, रशियाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रशियाची राजधानी आहे मॉस्को, चलन आहे रुबल आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत व्लादिमीर पुतीन. कोण आहेत? व्लादिमीर पुतीन. पुढील प्रश्न, कोणते राज्य स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करेल? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए आसाम हे राज्य. कोणते राज्य? आसाम हे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आसाम सरकारने म्हटले आहे की त्याचा स्वतःचा उपग्रह असेल. यामुळे सीमेवर पाळत ठेवण्याबरोबरच महत्त्वाच्या सामाजिक आर्थिक प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी डेटा गोळा करण्यात मदत होईल. तर आसामचे अर्थमंत्री अजंता नियोग यांनी 2025 ते 2026च्या राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना ही घोषणा केलेली आहे. यानंतर आसामविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. आसामची राजधानी आहे दिसपूर, मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा. आणि मित्रांनो पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्प 2025 ते 2026 मध्ये महिला व बालविकास विभागासाठी किती हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 31,907 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. किती? तर 31,907. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 12वा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, तर खालीलपैकी कोणत्या दिवशी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा 56वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर मित्रांनो आज आपण दोन प्रश्न एक्स्ट्रा घेतलेले आहेत, तर प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 10 मार्च. कोणत्या? तर 10 मार्च. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मित्रांनो CISF ची स्थापना झाली 10 मार्च 1969 मध्ये, मुख्यालय नवी दिल्ली आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर नीना सिंग हे सध्याचे अध्यक्ष आहेत. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केले? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल ना तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.